नमस्कार, मनीषा टेस्टी रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण बघणार आहोत अगदी सोप्या पद्धतीने खुसखुशीत, रुचकर, खमंग असे मेथीचे पराठे. 3 ते 4 दिवस हे पराठे सहज टिकतात, तेव्हा तुम्ही प्रवासासाठी हे पराठे घेऊन जाऊ शकता. तेव्हा हे पराठे कसे करायचे ते मी इथं काही टिप्ससह अगदी सोप्या पद्धतीने तुमच्यासोबत इथं शेअर केलेले आहे. तेव्हा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. प्रथम मेथीचे पराठे करण्यासाठीचे साहित्य बघूया. तर थंडीच्या दिवसांमध्ये मेथीची भाजी सहज मार्केटमध्ये मिळते, तेव्हा इथं मी मेथीची भाजी व्यवस्थित निवडून घेतलेली आहे. तर इथं आवडीनुसार भाजी कमी जास्त तुम्ही घेऊ शकता. इथं साधारण 3 कप मेथीची भाजी मी इथं घेतलेली आहे आणि तिला स्वच्छ धुवून बारीक चिरून घेणार आहे. नंतर इथं पराठ्यांसाठी ठेचा आपण बनवणार आहोत. त्यासाठी इथं 1 चमचा जिरं, 5 ते 6 हिरव्या मिरच्या, 10 ते 12 लसूणच्या पाकळ्या आणि 1 इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे, त्याचा आपण ठेचा करून घेणार आहोत. नंतर इथं बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, छोटा कांदा घ्यायचा आहे. नंतर इथं 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, तर मी इथं अर्धीच वाटी बेसन पीठ टाकून घेणार आहे. नंतर इथं 1 वाटी कळण्याचं पीठ घेतलेलं आहे. नंतर इथं 4 ते 5 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आपल्याला अर्धी वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे आणि 1 वाटी कळण्याचं पीठ म्हणजे ज्वारी आणि उडीद एकत्र करून त्याचं पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर ते 1 वाटी घ्यायचं आहे. आता आपण पराठे कसे करायचे ते बघूया. तर इथं परातीमध्ये मी भाजी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. तर इथं बघू शकता एकदम बारीक चिरून घ्यायची आपल्याला. साधारण मोठे 2 वाट्या हे भाजी आपली चिरून आलेली आहे. नंतर त्याच्यामध्ये आता सगळं जिन्नस आपल्याला टाकून घ्यायचे आहे. तर प्रथम मी बारीक चिरून घेतलेला कांदा टाकून घेतलेला आहे. नंतर 1 चमचा पांढरी तीळ टाकून घेतलेली आहे. नंतर हिरव्या मिरच्या आणि लसण अद्रकची पेस्ट करून घेतलेली आहे आणि तो ठेचा 2 चमचे साधारण टाकून घेतलेला आहे. तुम्ही आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. नंतर आता त्यामध्ये 1 चमचा साखर टाकून घेणार आहे. साखरेमुळे पराठ्यांना फार छान टेस्ट येते. नंतर त्यामध्ये 2 चमचे मी लाल तिखट घालून घेणार आहे. आपण तिखट आवडीनुसार कमी जास्त करू शकता. नंतर 1 चमचा हळद पावडर मी याच्यामध्ये टाकून घेतलेली आहे. चवीनुसार मीठ आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तर 1.5 चमचा मी इथं मीठ घेतलेलं आहे. आता त्यामध्ये 2 मोठे चमचे दही घेतलेले आहे. तर इथं एक टीप लक्षात ठेवायची की साखर आणि दह्यामुळे मेथीचे पराठे जास्त दिवस टिकतात आणि नरमही राहतात.
आता आपण त्यामध्ये पिठं टाकून घेणार आहोत. तर अगोदर मी कळण्याचं पीठ इथं 1 वाटी टाकून घेतलेलं आहे. नंतर अर्धी वाटी बेसन पीठ टाकून घेतलेलं आहे. कळण्याचं पीठ आणि बेसन पिठामुळे आपले जे पराठे आहेत ते एकदम रुचकर खमंग असे लागतात आणि जास्त दिवसही टिकतात. तर आता त्यामध्ये मी गव्हाचं पीठ टाकून घेणार आहे. तर मी एकदम गव्हाचं पीठ टाकून घेतलेले नाही आहे, तर थोडं थोडं करत टाकते. तर मी एकूण 4 ते 5 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं होतं, त्यामधनं मी साधारण अर्ध पीठ टाकून घेतलेलं आहे. तर सगळीकडे आता हे पीठ व्यवस्थित भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे चांगलं. आणि जेवढं भाजीमध्ये मॉइश्चर असेल पाण्याचं तेवढं आपल्याला ते पीठ टाकून घ्यायचं आहे. तर अजून परत मी यामध्ये थोडंसं पीठ टाकून घेते. साधारण हे पीठ 1 वाटीच्या आसपास शिल्लक राहिलेलं आहे. तर आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता त्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेणार आहे मी. त्यामुळे आपले पराठे एकदम नरम येतात आणि थोडेही तेलकट वगैरे होत नाही. तर आता बघू शकता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता पीठ मी हे मळून घेणार आहे. तर व्यवस्थित असा आपल्याला घट्टसर गोळा तयार करून घ्यायचा आहे. थोडं थोडं पाणी टाकतच हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. पाणी एकदम टाकायचं नाही, नाहीतर ते सैल होतं आणि व्यवस्थित पराठे आपल्याला लाटायला जमत नाही. त्यासाठी पाणी थोडं थोडं करतच टाकायचं आणि काळजीपूर्वक हा गोळा व्यवस्थित मळून घ्यायचा. तर इथं मी कांद्याचाही वापर केलेला आहे. कांद्यामुळे पराठ्यांना एकदम मस्त क्रिस्पीपणा येतो आणि टेस्टही खूप छान लागते. एक वेळा नक्की ट्राय करा. नसतील खात तुम्ही तर कांदा स्किप केला तरी चालेल. तर आता बघू शकता आपली कणिक मळून झालेली आहे आणि एकदम मस्त घट्टसर असा गोळा तयार झालेला आहे. तर 1-2 मिनटं अजून मी व्यवस्थित मळून घेतलेलं आहे. आता त्यावर परत थोडंसं तेल टाकून एक वेळा अजून परत थोडी कणिक मळून घेणार आहे. म्हणजे कणिक एकदम व्यवस्थित मळली जाते आणि हातालाही चिकटत नाही. तर आता आपण याचे पराठे तयार करून घेणार आहोत. तर त्यासाठी इथं गोळे तयार करून घेणार आहोत. तर निंबूपेक्षा थोडे मोठे असे आपण गोळे तयार करून घ्यायचे आहेत. जास्तही मोठे पराठे करायचे नाही, नाहीतर ते तुटतात, व्यवस्थित जमत नाही. तर इथं बघू शकता मी तुम्हाला दाखवते, मीडियम आकारामध्येच आपण गोळा तोडून घ्यायचा आहे. तर याच पद्धतीने मी दुसराही गोळा तोडून तुम्हाला दाखवते. तर हे बघा, निंबूपेक्षा थोडा मोठा साईजचा आपल्याला गोळा करून घ्यायचा आहे. तर इथं मी 3-4 गोळे तयार करून घेतलेले आहेत आणि आता आपण पराठा लाटून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे एक गोळा घेतलेला आहे आणि हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर गोळ्याला थोडंसं गव्हाचं पीठ लावून घ्यायचं आहे आणि असं थोडंसं लाटून घ्यायचं आहे. नंतर थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे त्याच्यावर आणि जशी आपण पोळीची चपातीसाठी जो गोळा तयार करतो त्याच पद्धतीने अशा घड्या घालून आपण गोळा तयार करून घ्यायचा आहे.
तर इथं बघू शकता मी त्रिकोणी आकारामध्ये करून घेतलेला आहे. तुम्ही गोल आकारामध्येही केला तरी चालेल. नंतर त्या पोळीला आपल्याला लाटून घ्यायचं आहे. तर तुम्ही त्रिकोणी आकारामध्ये किंवा गोल आकारामध्ये पोळी लाटून घेतली तरी चालेल. तर इथं बघू शकता एकदम मस्त असा जास्त जाडही आणि बारीकही आपल्याला पोळी लाटून घ्यायची नाहीये. तर तुम्हाला जर प्रवासामध्ये न्यायची असेल तर थोडी बारीक लाटली तरी चालेल. तर आता मी इथं तवा अगोदरच गरम करायला घेतलेला होता आणि त्यावर आता हा मेथीचा पराठा मी टाकून घेतलेला आहे. तर अगोदर तवा व्यवस्थित गरम करून घ्यायचा आहे आणि नंतरच पोळी टाकायची आहे. तर दोन्ही बाजूने एक वेळा असं मस्त भाजल्यानंतर त्यावर आता आपण तेल टाकून घेणार आहोत. तर इथं मी चमच्याच्या साहाय्याने थोडं थोडं तेल टाकते, जास्त टाकायचं नाही आहे. आणि असं पसरवून घ्यायचं आहे. सगळीकडे व्यवस्थित तेल लागलं की paratha एकदम आपला क्रिस्पी पण होतो आणि नरमही राहतो. तर आता बघू शकता एकदम मस्त मंद आचेवर हा paratha व्यवस्थित शेकून घ्यायचा आहे. तर आता 2-3 वेळा भाजून झाल्यानंतर त्याला मी काढून घेणार आहे एका प्लेटमध्ये. तर बघा किती छान दिसतोय. तर एक वेळा मी अजून तुम्हाला पोळी लाटून दाखवते. तर मी आता याच्यावर तेल टाकून घेणार नाहीये, तर फक्त पीठ लावून हा गोळा असाच लाटून घेणार आहे. तर तुम्ही हा paratha त्रिकोणी आकारामध्ये किंवा गोल आकारामध्ये व्यवस्थित लाटून घेऊ शकता. तर असं अधनमधनं थोडंसं पीठ वरतून लावून घ्यायचं, म्हणजे ते पोळपाटला आणि लाटण्याला चिकटत नाही. आणि आता बघू शकता एकदम मस्त असं बारीकशी मी पोळी याची लाटून घेते. तर हे बघू शकता ही आपली पोळी व्यवस्थित लाटून झालेली आणि मी आता हिला पण तव्यावर भाजून घेणार आहे. तवा आता मी व्यवस्थित गरम करून घेतलेला आहे. तर आपल्याला मीडियम गॅसवर तवा गरम करायचा आहे, जास्तही कडक तवा गरम करायचा नाही, नाहीतर पोळी आपली करपते. तर 1-2 वेळा अशी पलटवून घ्यायची पोळीला. नंतर त्यावर थोडंसं तेल टाकून paratha व्यवस्थित असा आपला शेकून घ्यायचा आहे. जास्तही तेल टाकायचं नाही, नाहीतर ते तेलकट पोळी आपली लागते खाण्यासाठी. तर इथं थोडं थोडं तेल टाकतच मी व्यवस्थित पोळी भाजून घेणार आहे. तर आपला हा paratha असा बघा किती छान वरतून क्रिस्पी वाटतोय. तर आता बघू शकता किती छान वाटतंय बघा. याच पद्धतीने मी आता तिसरा पराठाही भाजून घेणार आहे. तर बघा आपला तिसरा पराठाही भाजून झालेला आहे आणि त्यालाही मी आता सर्विंग प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तर बघा किती छान वाटतंय. आता मी यांना एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तर इथं बघू शकता मी हे पराठे दह्यासोबत आणि केचपसोबत सर्व केलेले आहे. तर तुम्ही हे पराठे हिरव्या मिरचीच्या ठेच्यासोबत, लाल शेंगदाण्याच्या चटणीसोबत, हिरवी चटणीसोबत तुम्ही खाऊ शकतात. खूप छान लागतात. तुम्ही प्रवासातही किंवा मुलांच्या डब्यासाठी, नाश्त्यासाठी हे पराठे बनवू शकता. आणि एक वेळा मी सांगितलेल्या पद्धतीने आणि टिप्ससह तुम्ही जर हे पराठे बनवले तर तुमचे पराठे एकदम खूप मस्त बनतील. तर तुम्ही एक वेळा नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. हो, आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.